मृत्यूचं नाही आहे, मृत्यूचं दुःख नाही. मृत्यूला आम्ही लोक तरी दुःख मानतच नाही. मृत्यू म्हणजे आहे काय? मृत्यू म्हणजे मिळाला तर मोक्ष, नाही तर वासांसी जीर्णानी यथा विहाय नवानी घृणाती नरोपराणी तथा शरीराने विहाय जीर्णानी अन्यानी संयाती नावाने दे. मृत्यूचं दुःख नाही. मृत्यू म्हणजे आहे काय? मिळाली तर मुक्ती, नाही तर उपजेते नाशे नाशले ते पुनरपि दिसे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. दुःख मृत्यूचं नाहीच आहे, मृत्यूचं दुःख नाही, कारण मृत्यू हा मुक्तीचा शुभारंभ मानला जातो. हो, मृत्यू हा मुक्तीचा शुभारंभ आहे. मुक्तीकडे जाण्याची पहिली पायरी म्हणजे मृत्यू आहे. त्यामुळे मृत्यूचं दुःख नाही. पण या परिवाराचं खरं दुःख एकच आहे, ते म्हणजे या परिवाराचा बाप निघून गेला. हे सगळ्यात मोठं दुःख आहे, सगळ्यात मोठं दुःख. कारण या जगात दोनच दुःख अशी आहेत का ज्या दुःखाची ज्या दुःखाचं सांत्वन व्हावं त्या असे शब्द विश्वाच्या शब्दकोशात अजून तरी तयार नाही. आणि ते दोन दुःख म्हणजे एक आई जाण्याचं दुःख आणि बाप जाण्याचं दुःख. कारण काय, हे दोनच जीव असे आहेत का जे एकदा का आपल्या जीवनातून वजा झाले झाले म्हणजे झाले, हे परत कशानेच मिळणार नाही. बाकी सगळं मिळतंय, सगळं मिळतंय या जगामध्ये आपल्याला. आपण एकविसाव्या शतकात जगणारी माणसं आहोत, विज्ञानाच्या युगात जगणारी माणसं आहोत. आज आपण कोरोनाच्या महामारीनं जरी एक जागी बसलेलो आहोत तरी आपलं कुठलंच कार्य अजून थांबलेलं नाहीये. का आपण प्रगती केली आहे या जगात आपल्याला अशक्य असं काहीच नाहीये. हो, आपण खूप प्रगती केली. विचार करा ना, आज आपल्याला जर वाटलं मला आत्ता या मिनिटाला अमेरिकेमध्ये बसलेल्या माणसाशी समोरासमोर बोलायचं आहे, आपल्याला तिथपर्यंत जाऊन तिथं बोलण्याची गरज नाही. आपण इथं बसून व्हिडिओ कॉल केला तरी आपण तिकडे त्या तिथे बसलेल्या माणसाशी समोरासमोर बोलू शकतो. प्रगती केली आपण. आपण आता आपल्याला खूप उष्णता आहे, खूप गरमी आहे, मला महाबळेश्वर सारखी थंड हवा पाहिजे. ती थंड हवा घेण्याकरता आपल्याला महाबळेश्वरला जाण्याची गरज नाही. आपण घरात गेलो, घरातला एसी चालू केला, घरात महाबळेश्वर निर्माण केलं. काय शक्य आपल्याला? खूप थंडी वाजते आता, मला राजस्थानच्या वाळवंटातली उष्णता हवी आहे, तिथं जाण्याची गरज नाही आपल्याला. घरामध्ये गेलो, रूम हीटर चालू केला, घरात राजस्थान निर्माण केलं. मला बर्फ खायचा आहे, बर्फ खाण्याकरता हिमालयात जाण्याची गरज नाही आपल्याला. आपण आपल्या घरामध्येच हिमालय तयार केला. फ्रीज मध्ये गेलो, फ्रीज उघडला, फ्रीज उघडला, तिथून बर्फ आपण बाहेर काढला, घरात हिमालय तयार केला. अशक्य असं काहीच नाही. या जगात आपल्याला सगळं मिळतं. हो, मानलेली नाती गोती सुद्धा मिळतात. मानलेला भाऊ मिळेल, मानलेला मामा मिळेल, काका मिळेल, मामी मिळेल, मावशी मिळेल, सगळं सगळं मिळेल या जगामध्ये. मिळणार नाही फक्त आई आणि बाप. या परिवाराचं खरं दुःख तेवढं एक आहे का या परिवाराचा बाप निघून गेला, हे सगळ्यात मोठं दुःख आहे. कारण बाप जाण्याचं दुःख, बाप जाण्याच्या वेदना या त्याला खऱ्या अर्थाने कळतात का ज्याच्या जीवनातून बाप वजा झालेला आहे. ज्याच्या जीवनात बाप असतो ना त्याला बाप कळत नाही कधी. बाप किती महत्वाचा आहे आपल्या जीवनात हे आपल्याला कळत नाही. त्याचं कारण असं आहे का आजपर्यंत आपल्या संस्कृतीने आपल्याला सगळ्यात जास्त जवळचं कोण सांगितलं तर आई सगळ्यात जास्त जवळची सांगितली आपल्याला. आई सगळ्यात जास्त. आजपर्यंत बघा ना, आमच्या जेवढ्या कवी लोकांनी कविता लिहिल्या सगळ्या आईवरच लिहिल्या. ग्रंथकारांनी मोठे मोठे ग्रंथ लिहिले, सगळे आईवरच लिहिले. साहित्यिकांनी मोठे मोठे लेख लिहिले, सगळे आईवरच लिहिले. चित्रपट झाले, संगीत झालं, गाणं झालं, सगळं सगळं जेवढं काही लिखाण झालं सगळं आईवरच झालं.
आई मोठीच आहे, आईचं महत्व मी कमी करत नाही, आई मोठीच आहे, पण आईचं महत्व गाता गाता आपण बापाला मात्र शंभर टक्के विसरून गेलो ना. का कोणत्या कवीने आतापर्यंत बापावर कविता लिहिली नाही? कधीच नाही. खूप कमी, नसल्यासारखंच लिखाण आहे. बाप कुठे आपल्याला साहित्यात सापडणार नाही, बाप कुठे लिखाणात सापडणार नाही. आई मोठी आहे, आईचं महत्व मी कमी करत नाही. आईचं महत्व सांगताना आमचे साने गुरुजी सांगतात, मातृत्वाचं महामंगल स्तोत्र म्हणजे आई, मातृत्वाचं महामंगल स्तोत्र म्हणजे आई. आई माझा गुरु, आई कल्पतरू, आई स्वर्गापेक्षा मोठी आहे, आई पृथ्वीपेक्षा मोठी आहे, स्वामी तिने जगाचा, आई विना भिकारी सांगितलं. आई मोठीच आहे, आईचं महत्व मी कमी करत नाही, पण आईचं महत्व गाता गाता आपण बापाला मात्र विसरून गेलो. कधीच आपल्याला बाप जवळचा वाटला नाही. जे आईवर प्रेम केलंच पाहिजे, ते करणं गरजेचं आहे, महत्वाचे आहे. अहो आईचं महत्व सांगताना ते स्वामी श्री चक्रधर महाराज सांगतात, तुमच्यावर जर नैसर्गिक प्रेम कुणी करणार असेल, नॅचरल प्रेम कुणी करत असेल, निर्व्याज प्रेम जर कुणी करत असेल तर करू शकते फक्त तुमची आईच. आई मोठीच आहे, पण आई आईचं महत्व मी कमी करत नाही, पण आईचं महत्व गाता गाता आपल्याला बापही तितकाच महत्वाचा असतो जीवनामध्ये, एवढं लक्षात ठेवलं पाहिजे. जीवनात बाप आई जितकी महत्वाची आहे तितकाच महत्वाचा बापही आहे, खूप महत्वाचा आहे. फक्त तो आपल्याला कळत नाही, तो आपल्याला समजत नाही. हा बापही आपल्याला समजून घ्यावा लागेल. हो, त्याच्याशिवाय पर्याय नाहीये. बापावर बघा ना, बाप कधी कुणी आपल्याला समजावूनच सांगितलं नाही हो. आमचे आपण भागवत कथा ऐकतो, भागवत कथा ऐकत असताना कथाकार जेव्हा ते कथा वर्णन करता करता कृष्ण जन्माचा प्रसंग उभा करतात, तो प्रसंग सांगत असताना तो कृष्ण तिथे जन्माला येतो आणि तिथे आता जन्माला आल्यानंतर त्या कृष्णाचं तिथे राहणं धोकादायक आहे, म्हणून त्या कृष्णाला दूर जावं लागणार आहे. त्यामुळे त्या कृष्णाच्या विरहामध्ये धाय मोकलून रडणारी देवकी आमच्या डोळ्यातून अश्रू बाहेर काढते. अरे पण त्याच वेळेस स्वतःच्या नाका तोंडात पाणी गेलं तरी स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता त्या कृष्णाला गोकुळामध्ये सुखरूप पोहोच पोहोच करणारा वसुदेव मात्र कधीच आम्हाला जवळचा वाटला नाही. कोणत्याच कथाकाराने आम्हाला समजावून सांगितलं नाही. श्री राम कथा ऐकत असताना श्री रामचंद्र जेव्हा वनवासाला निघतायत त्यावेळेस त्या श्री रामचंद्राच्या विरहामध्ये रडणारी कौशल्य माता आमच्या हृदयामध्ये घर करते. अरे पण त्याच वेळेस त्या श्री रामचंद्राच्या विरहामध्ये राम राम म्हणत आपला प्राण त्यागणारा राजा दशरथ मात्र आम्हाला कधीच कोणी समजावून सांगितलं नाही. राजे शिवछत्रपतींचा इतिहास लिहिताना इतिहासकारांनी राजमाता जिजाऊचं कर्तृत्व आम्हाला समजावून सांगितलं. आहेच ती माऊली मोठी, तिचं कर्तृत्व तिने लोक नाकारू शकत नाहीये, ती मोठीच आहे. पण राजमाता जिजाऊचं कर्तृत्व समजावून सांगत असताना हे राजमाता जिजाऊ आणि राजे छत्रपती शिवाजी या महाराष्ट्रामध्ये सुखरूप राहावे म्हणून राजा शहाजींनी केलेला त्याग इतिहासकाराने कुठंच लिहून ठेवला नाही. का हा बाप इतका दुर्लक्षित झाला? इतकंच काय, पण आमच्या साने गुरुजींना सुद्धा लिहिताना श्यामची आईच का लिहावीशी वाटली, त्यांना श्यामचा बाप का लिहावासा वाटला नाही, हा आजपर्यंत मला न सुटलेला प्रश्न आहे. हा बाप का जवळचा आपल्याला वाटत नाही? याच्यावर जेव्हा चिंतन केलं, याच्यावर जेव्हा थोडा विचार केला, तेव्हा लक्षात आलं, अरे या बापाचं एक पाप खूप मोठं आहे, त्यामुळे हा कधी जवळचा वाटत नाही. एक पाप, या बापाचं सगळ्यात मोठं पाप जर कोणतं असलं ना तर ते एकच आहे, आणि ते म्हणजे हा कधी रडत नाही. आणि कधी न रडल्यामुळे आपल्याला तो कधी जवळचा वाटत नाही. बाप कधीच रडत नाही. कधी रडताना दिसतात? घरामध्ये जर एखादा दुःखाचा प्रसंग आला, एखादं संकट आलं, विघ्न आलं, घरातली सगळी माणसं रडतात, ओरडतात, दुःख व्यक्त करतात, सगळी माणसं रडतात. त्या घरातल्या बापाला रडता येत नाही, तो रडतच नाही, त्याला रडताच येत नाही. किती मोठं दुःख असू द्या, त्याची स्वतःची बायको मेली ना तरी तो रडत नाही. त्याचा स्वतःचा एकुलता एक मुलगा मेला तरी तो रडत नाही. का? त्याला दुःख होत नाही, त्याला रडू येत नाही, त्यालाही दुःख होतं, त्याचंही अंतःकरण भरून येतं, अश्रू इथपर्यंत येतात. पण जेव्हा इथं अश्रू येतात तेव्हा त्या बापाच्या डोक्यामध्ये क्लिक होतं, अरे आता जर माझ्या डोळ्यातून अश्रूचा थेंब जर खाली पडला ना तर इथं अश्रू पुसणार कोणीच शिल्लक राहणार नाही. म्हणून पाण्याच्या अश्रूच तो बाप रक्त करतो आणि या हृदयामध्ये झिरवतो. जगात हे सामर्थ्य फक्त बाप नावाच्या प्राण्यात आहे, बाकी दुसरं कुणामध्येच नाही. हा बाप आपल्याला समजून घ्यावा लागेल. एका ठिकाणी बाप आठवतो, दिसतो साहित्यामध्ये, एका ठिकाणी बाप दिसतो. कुठे? एका अभंगात बापाचं वर्णन आलंय, जगी ऐसा बाप व्हावा त्याचा वंश मुक्तीस जावा. इथेही बापाकडून अपेक्षाच आहे, अपेक्षाच आहे का बाबा रे तू बाप आहेस आणि तू असा हो, असा वाग, असा जग की तुझा वंश मुक्तीला गेला पाहिजे. अपेक्षाच आहे त्या बापाकडून. पण त्या बापाला समजून घेण्याचा मात्र कधी कोणी प्रयत्न केला नाही. एका कवीला वाटलं, आईवर खूप जणांनी कविता लिहिल्या, मी बापावर कविता लिहितो. त्याने कागद घेतला, पेन घेतला आणि कविता लिहिण्याकरता बसला. आता कविता लिहायची आहे, काव्य करायचं आहे, त्याच्याकरता उपमा जोडाव्या लागतात, अलंकार द्यावे लागतात, त्याच्याशिवाय काव्य पूर्ण होत नाही. मग त्यानं विचार केला बापाला कुठली उपमा द्यावी. त्यानं विचार केला बापाला सोनं म्हणावं, पण लक्षात आलं रे माझ्या बापापेक्षा सोनं छोटच आहे. बापाला हिरे माणिक मोत्याची उपमा द्यावी, माझ्या बापापुढे थिटच आहे. नवरत्न माझ्या बापापुढे थिटच आहे. हे सगळ्या कुठलीच उपमा माझ्या बापाला फिट बसत नाही. कारण मायेचा सागर म्हणावं तर त्या आईला म्हटलो आपण, वात्सल्याची मूर्ती म्हणताय ना, कारण त्यांना कधी मिठीत घेतलं नाही. कारुण्याची मूर्ती म्हणताय ना, त्यांना कधी पप्पी घेतली नाही. मग या बापाला नेमकं म्हणावं तरी काय, उपमा द्यावी तरी कोणती? ते शेवटी त्या कवीने ठरवलं माझ्या बापाला कुठलीच उपमा फिट बसत नाही. का? कारण माझा बाप या सगळ्या उपमेंपेक्षा, अलंकारांपेक्षा मोठा आहे, खूप मोठा आहे. पण तरी मला माझा बाप लिहायचा, पण कसा? जसा आहे तसा, जसा आहे तसाच मला माझा बाप लिहायचा आहे. आणि लिहिला त्या कवीने. हो, आणि कमी अधिक फरकाने तुमचा माझा प्रत्येकाचा बाप असाच आहे बरं का. कसा तो कवी सांगतो, बाप स्वाभिमानी बाळा त्याचा स्वाभिमानी कणा, बाप स्वाभिमानी बाळा त्याचा कणखर कणा, त्याच्या हृदयाला असते लाजाळूची संवेदना, त्याच्या हृदयाला असते लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याच हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या धारांना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपत खुशाल. बाप म्हणजे रे वाल्या कोळ्याची जमात, बाप म्हणजे रे वाल्या कोळ्याची जमात, त्याच्या पापामध्ये नाही कोणी वाटे करी होत, त्याच्या पापामध्ये नाही कोणी वाटे करी होत. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर. जेव्हा खचतो न पाया तेव्हा कोसळते घर, जेव्हा खचतो न पाया तेव्हा कोसळते घर. हा बाप स्वाभिमानी आहे, कणखर आहे, कडक आहे, कठीण आहे, पण त्याच्या शरीरामध्ये हृदय आहे जे लाजाळू इतकं नाजूक आहे. त्या हृदयाला तो कधी कुणाला स्पर्श करू देत नाही. नाही तर हृदय त्याच्याही शरीरात आहे, लाजाळू इतकं नाजूक आहे, पण तो कधी स्पर्श करू देत नाही. हा बाप म्हणजे आपल्याकरता दुसऱ्यावर घाव घालणारी तलवार म्हणजे आपला बाप आहे. आपल्यावर पडणारा घाव झेलणारी ढाल म्हणजे आपला बाप आहे. आपल्यामध्ये ऊर्जा निर्माण करणारी मशाल म्हणजे आपला बाप आहे. हा बाप वाल्ह्या कोळ्यासारखा आहे, वाल्ह्या कोळ्यासारखा फक्त कर्म करतो, कशाचीच अपेक्षा करत नाही, फक्त कर्म करतो, अपेक्षा कशाची नसते त्याला. बघा ना, एखाद्या घरामध्ये बायकोचं आजारपण यावं, त्याच वेळेस मुलीचं लग्न निघावं, त्याच वेळेस मुलाचं कॉलेजचं ऍडमिशन निघावं, मग होणारी त्या बापाची ससे होलपट पाहावी, तो कुणाची दाढी धरेल, कुणाच्या पाया पडेल, कुणाकडे जमीन गहाण टाकेल, कुणाकडे मजुरी करेल, कुणाकडून व्याजाने पैसे आणेल, पण बायकोचं आजारपणही काढेल, मुलाचं कॉलेजचं ऍडमिशनही करेल, मुलीचं लग्नही लावून देईल. आणि एवढं सगळं केल्यानंतर एका शब्दाने व्यक्त होणार नाही की मला किती त्रास झाला, बोलून दाखवणार नाही. हा बाप आहे, हा हा बाप आहे. हा बाप म्हणजे आपल्या जीवनरूपी घराची, या जीवनरूपी इमारतीचा, घराचा पाया म्हणजे आपला बाप आहे.